स्वागत आहे तुमचं Chhaya Cooking मध्ये. आज आपण बनवणार आहोत कोबीचे भजी. जाणून घ्या तर लागणार साहित्य आणि कृती. इथे हा कोबी बारीक कापून धुवून घेतलाय. आता याला चाळणीत ठेवलेला आहे. असं आपल्याला असं दाबून पाणी काढून टाकायचं आहे. जेवढं काही एक्स्ट्रा पाणी असेल सगळं काढून टाकायचं आहे. आता या कोबीचं पाणी काढून टाकलंय. मैदा, वाटीभर मैदा चाळून घेतलाय. अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 1 चमच अद्रक लसणाची पेस्ट, हा टिक्का मसाला आहे, हा टिक्का मसाला, 2 चमच टोमॅटो सॉस, 1 चमच शेजवान चटणी, चवीनुसार मीठ आणि थोडा शेजवान सॉस. आता याला आपल्याला पाणी न टाकताच मळून घ्यायचं आहे, कारण की कोबी ओला असल्याने पाणी सोडतो. गरज लागली तरच पाणी टाकायचं आहे. इथे तेल गरम झालंय. आता इथे हे झाले, याला काढून घेऊया. तर तयार आहे कोबीचे भजे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, subscribe करा, कमेंट करा, बेल आयकॉन.